नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावीची बोर्डाची परीक्षा जवळ आलेली आहे आणि ॲक्च्युली मराठीचा पेपर झालेला सुद्धा आहे. इंग्रजी विषयाचा पेपर आता आपला लवकरच आहे एक मार्चला. आणि इंग्रजीमध्ये जर जास्तीत जास्त मार्क मिळवायचे असतील तर नेमका कुठला अभ्यास करायचा हा मोठा प्रश्न तुमच्यासमोर आलेला आहे. कुठल्या नोट्स वापरू आणि तुमच्याकडे नोट्स जर नसतील तर इम्पॉर्टंट नोट्स तुमच्यासाठी बनवलेले आहेत. तर इम्पॉर्टंट नोट्सची पी डी एफ फाईल मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर तुम्हाला ही अगोदर या व्हिडिओमध्ये तुम्हाला ही पी डी एफ फाईल दाखवतो दोन मिनिटं, आणि नंतर मग ही पी डी एफ फाईल कशा प्रकारे तुम्ही डाउनलोड करून आपल्या मोबाईलमध्ये आणू शकताय आणि इंग्रजी विषयाचा अभ्यास करू शकताय तर ते आपण बघूया. तर आधी ही फाईल जी आहे ती आपण बघू नीट. तर ही फाईल तुम्हाला मी व्यवस्थित आधी दाखवतो एका मिनिटामध्ये. ओके ओके एक मिनिट, ही फाईल तुम्हाला आधी दाखवतो जरा, आपण जरा व्यवस्थित मी जरा बाजूला होतो थोडासा, म्हणजे तुम्हाला ही जी फाईल आहे खूप चांगल्या प्रकारे व्यवस्थित दिसेल. ओके, तर बघा या ठिकाणी बघा, आता इथं जर आपण बघितलं तर या फाईलमध्ये काय काय आहे ते आपण समजून घ्या. बघा या फाईलमध्ये बऱ्याच गोष्टी आहे. बघा दहावी इंग्रजीमध्ये सेक्शन वन लँग्वेज स्टडी खूप इम्पॉर्टंट पार्ट आहे आणि जो दहा मार्काला आहे. तर याच्यामध्ये लँग्वेज स्टडीमध्ये कशा प्रकारचे प्रश्न येतात हे डिटेलमध्ये सांगितले. बघा पहिला जो प्रश्न आहे त्याच्यातला ए ए मध्ये एकूण चार प्रश्न सोडवायचे असतात, आठ मार्कांसाठी असतो. त्याच्यामध्ये पहिला प्रश्न कसा असतो, कंप्लीट the word वगैरे स्पेलिंग या प्रकारचा प्रश्न असतो, ते आलेला आहे. तो प्रश्न उदाहरणार्थ बघा हा प्रश्न आणि त्याची उत्तरं, म्हणजे इथं उत्तरांसहित आहे, या नोट्स सगळ्या उत्तरांसहित आहे. ओके, त्याचबरोबर बघा इथं put the words in alphabetical order हा दुसरा प्रश्न असतो, तर त्याचं पण उदाहरण तुमच्याकडे आहे. त्याच्यानंतर मिनिंगफुल या ठिकाणी लेटर्स शब्द मिनिंगफुल वर्ड तयार करा या प्रकारचा प्रश्न आहे. त्याच्या आधी या ठिकाणी तुम्हाला पंक्च्युएट the following या प्रकारचा प्रश्न आहे. तर या ठिकाणी डिटेल्समध्ये दिलेलं आहे सगळं, तर या सगळ्या गोष्टी तुम्ही बघू शकताय. आणि त्याच्यानंतर मग आपण आणखी एक लँग्वेज स्टडीचा एक नमुना तुम्हाला दिलेला आहे हा, आणि आणखी एक लँग्वेज स्टडीचा नमुना शेवटी आहे पुढे, तर तुम्हाला तो पण दिसेल एक, आणि हा दुसरा सेट आहे लँग्वेज स्टडीचा. तर जास्तीत जास्त सरावासाठी या ठिकाणी या नोट्स तुमच्या बनवलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला बघा पुढे सगळ्या गोष्टी या ठिकाणी दिसत आहेत. बघा टेक्स्च्युअल पॅसेज सुद्धा कुठले इम्पॉर्टंट आहे, कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात त्यावरती सुद्धा इथे डिटेल्समध्ये लिहिलेलं आहे. तुमच्या लक्षात येईल की कशा प्रकारचे प्रश्न लिहिले जातात. म्हणजे ह्या नोट्स तुमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. याच्यामध्ये पुढे पोएमचं अप्रिशिएशन पण आहे, ते सगळं सांगणार आहे. बघा हे सगळे पॅसेज तुम्हाला वरती जाताना दिसत आहेत. आणि त्याच्यानंतर मग इथे बघा दुसरा एक पॅसेज आहे. तुम्हाला जास्तीत जास्त पॅसेज या ठिकाणी सरावासाठी मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्याच्यानंतर टेक्स्च्युअल पोएम जे आहे त्या टेक्स्च्युअल पोएमवर कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात हे पण या नोट्समध्ये आहे. त्याच्यानंतर कविता या ठिकाणी एक घेतलेली आहे आपण. आणि याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय माहिती का, दोन कविता आपण घेतल्या. तर ॲप्रिशिएशन ऑफ the poem, तर ॲप्रिशिएशन कसं लिहिलं जातं ते पण आहे. आणि सगळ्या कवितांच्या ॲप्रिशिएशनचा नोट्स आहेत. बघा सगळ्या कवितांच्या तुम्हाला इथे दिसतील. बघा you start dying slowly आहे, the twins आहे, इफ आहे. आणि बघा कुठला प्रश्न कधी आलाय, हा इफ कवितेचं अप्रिशिएशन आतापर्यंत दोन वेळा बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेलंय. तर इथं बघा अशा प्रकारे या ठिकाणी बऱ्याच गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतील नोट्समध्ये. त्याच्यानंतर अनसीन पॅसेज सुद्धा आहे. तर या बऱ्याचशा नोट्स आहेत मित्रांनो, तुम्हाला त्या नोट्सचा तुम्ही अभ्यास करू शकताय. आता या सगळ्या ज्या नोट्स आहेत, आता या नोट्स सगळ्या ज्या आहेत त्या कशा प्रकारे आपण डाउनलोड करू शकतो, तुमच्या मोबाईलवरती जाऊन ह्या नोट्स कशा प्रकारे तुम्ही डाउनलोड करू शकता ते बघ बघायचं आपल्याला. पण एक लक्षात घ्या, ह्या नोट्स तर इम्पॉर्टंट आहेत, पण या नोट्स सोबत आणखी एक गोष्ट तुम्हाला करायची आहे की आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला ज्या काही प्रश्नपत्रिका येऊन गेलेल्या आहेत जुन्या, त्या सगळ्या प्रश्नपत्रिकांचा जर सराव केला आणि या नोट्सचा जर अभ्यास केला तर तुम्हाला नक्कीच चांगले मार्क मिळू शकतायत बोर्डाच्या परीक्षेमध्ये. तर ह्या सगळ्या ह्या ज्या नोट्स आणि त्याचबरोबर बोर्डाच्या जुन्या प्रश्नपत्रिका, सगळ्या प्रश्नपत्रिका आपण आपल्या वेबसाईटवरती अवेलेबल करून दिलेल्या आहेत. तर या नोट्स आणि जुन्या प्रश्नपत्रिका कशा डाउनलोड करायच्या त्या वेबसाईटवरती जाऊन आपल्या मोबाईलमध्ये तुम्हाला त्या सगळ्या पी डी एफ डाउनलोड करता येतील. तर ते पाहण्यासाठी आपण काय जाऊ करूयात, आपण आपल्या कम्प्युटरच्या स्क्रीनवरती जाऊ आणि स्क्रीनवरती जाऊन बघूयात या सगळ्या नोट्स तुम्ही कशा प्रकारे डाउनलोड करू शकताय. तर जाऊयात कम्प्युटरच्या स्क्रीनवरती. तर बघा मित्रांनो, इयत्ता दहावीच्या सगळ्या जुन्या प्रश्नपत्रिका आणि इम्पॉर्टंट नोट्ससाठी इंग्रजी विषयाच्या आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात आधी गुगलवरती जायचं आहे आणि गुगलवरती जाऊन टाईप करायचं आहे जुन्या प्रश्नपत्रिका. काय करायचं आहे, जुन्या प्रश्नपत्रिका, इंग्रजीमधून टाईप केलं तरी चालेल, जुन्या प्रश्नपत्रिका. आणि जुन्या प्रश्नपत्रिका टाईप केल्यानंतर इथे बघा आपल्याकडे एक या ठिकाणी अशा प्रकारची वेबसाईट येईल, दहावी बोर्ड परीक्षा जुन्या प्रश्नपत्रिका question paper creative math Marathi असं नाव येईल. इथे I am P नोट्सवर क्लिक केलं की I am P notes पण मिळतील, पण आपण जुन्या प्रश्नपत्रिकांवरती क्लिक करू. जुन्या प्रश्नपत्रिकांवर जर क्लिक केलं तर या ठिकाणी आपल्याला काय मिळेल की बघा इथं सगळ्या जुन्या, आता इंग्रजी विषयाच्या पण सर्व प्रश्नपत्रिका आपल्याला इथे मिळतील आणि मराठीच्या पण सगळ्या विषयांच्या, पण इंग्रजीच्या सर्व विषया सर्व वर्षाच्या म्हणजे आत्तापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या सर्व प्रश्नपत्रिका इथे मिळतील. इथे जर क्लिक केलं तर बघा इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला या सगळ्या प्रश्नपत्रिका मिळाल्या, मार्चपासून सप्टेंबर नोव्हेंबर सगळ्या. आता मी समजा मार्च दोन हजार वीसवर क्लिक केलं तर मला इथं दोन दोन हजार वीसची प्रश्नपत्रिका मिळेल. ओके, आता समजा मला या ठिकाणी हे इथून ही डाउनलोड करू शकता तुम्ही, ह्या सगळ्या प्रश्नपत्रिका तुम्ही डाउनलोड करू शकताय. आता इंग्लिशच्या नोट्स हव्या असतील तर इथं बघा नोट्सचा एक ऑप्शन आहे, बरोबर. आता नोट्सचा ऑप्शन इथं लॅपटॉपमध्ये तुम्हाला असा दिसेल, परंतु तुम्ही जर मोबाईलमध्ये जर उघडलं तर मोबाईलमध्ये तुम्हाला हे अशा प्रकारे हा बार दिसणार नाही. तुम्हाला उजव्या बाजूला तीन आडव्या रेषा दिसतील मोबाईलमध्ये, बघा तीन आडव्या रेषा, त्याच्यावर क्लिक केलं की तुम्हाला नोट्स, दहावी परीक्षा प्रश्नपेढी, घटक चाचणी वगैरेच्या प्रश्नपत्रिका या सगळ्या गोष्टी दिसतील. तर मग याच्यामध्ये I am P नोट्सवर क्लिक करायचं आहे. I am P नोट्सवर क्लिक केलं की तुम्हाला गणित एक दोन, इंग्लिश, मराठी, हिंदी, विज्ञान यांच्या नोट्स बघायला मिळतील. मग मी इंग्लिशवर क्लिक केलं तर इंग्लिशवर क्लिक केलं तर ह्या इंग्रजीच्या नोट्स तुम्हाला मिळतील. मग या इंग्लिशच्या नोट्स ज्या आहेत त्या तुम्ही डाउनलोड करून घ्या, तुमच्यासाठी खूप फायदेशीर आहे. ठीक आहे, तर ह्या डाउनलोड करा आणि अभ्यासाला लागा. ओके, धन्यवाद मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. बाय सर्वांना.